त्या कवीचं नाव आहे कवी श्याम सुंदर मोरे, बोधाचार्य, आनंद बुद्ध विहार, उपासक सेवा संघ. अठराशे पंच्याऐंशी साली त्या सिलोन देशामध्ये पहिल्यांदा फडकला तिथे धम्मध्वज तो डौलामधी. अठराशे पंच्याऐंशी साली त्या सिलोन देशामध्ये. निळ्या रंगाचं महत्त्व सांगितलं. पहिल्या त्या निळ्या रंगाची आहे महती धम्मध्वजाची. पहिल्या त्या निळ्या रंगाची आहे महती धम्मध्वजाची. अथांगता नि विशालता, अथांगता नि विशालता आहे निळ्या त्या रंगामध्ये. अठराशे पंच्याऐंशी साली त्या सिलोन देशामध्ये पहिल्यांदा फडकला तिथे धम्मध्वज तो डौलामध्ये. पिवळ्या रंगाचं महत्त्व सांगितलं आहे. दुसऱ्या पिवळ्या रंगाची आहे महती धम्मध्वजाची. ला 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 आ दुसऱ्या दुसऱ्या पिवळ्या रंगाची आहे महती धम्मध्वजाची. उत्साहाचे अन प्रेमाचे गुण पिवळ्या त्या रंगामध्ये पहिल्यांदा फडकला तिथे धम्म धम्मध्वज तो डौलामध्ये. लाल रंगाची महती. तिसऱ्या लाल त्या रंगाची आहे महती धम्मध्वजाची. तिसऱ्या लाल त्या रंगाची आहे महती धम्मध्वजाची.
शौर्य धैर्य अन अन अग्नीचे आहे गुण त्या आहे गुण लाल रंगामध्ये. पहिल्यांदा फडकला तिथे धम्मध्वज तो डौलामध्ये. चौथ्या पांढऱ्या रंगाची, चौथ्या पांढऱ्या रंगाची आहे महती धम्मध्वजाची. शुद्धता आणि निर्मळता असे पांढऱ्या रंगामध्ये. पहिल्यांदा पहिल्यांदा फडकला तिथे धम्मध्वज धम्मध्वज तो डौलामध्ये. चौथ्या पांढऱ्या रंगाची आहे महती धम्मध्वजाची. शुद्धता आणि निर्मळता असे पांढऱ्या रंगामध्ये. पहिल्यांदा फडकला तिथे धम्मध्वज तो डौलामध्ये. पाचव्या केशरी रंगाची आहे महती धम्मध्वजाची. लरला लरला आ पाचव्या केशरी रंगाची आहे महती धम्मध्वजाची. त्याग दया अनुकरुणा गुणकेशरी रंगामध्ये. पहिल्यांदा फडकला तिथे धम्मध्वज तो डौलामध्ये. शेवटचा श्याम सुंदर काय म्हणतात शेवटच्या ह्याच्यात? श्याम सुंदर सहाव्या रंगी आहे महती मिश्र रंगाची. ललला ललला आ श्याम सुंदर सहाव्या त्या रंगी आहे महती मिश्र रंगाची. समता शांती अनुप्रेमाचे, समता शांती अनुप्रेमाचे प्रतीक मिश्र रंगामध्ये. पहिल्यांदा फडकला तिथे धम्मध्वज तो डौलामध्ये. अठराशे पंच्याऐंशी साली त्या सिलोन देशामध्ये पहिल्यांदा फडकला तिथे धम्मध्वज तो डौला मधी. जय.